मित्रांनो, Hirkani Academyवरती आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोतवाल भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत. व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी आपण बघा स्पेशल कोतवाल भरतीसाठी एक ग्रुप बनवलेला पहा. अहिल्यानगर कोतवाल भरतीचा सेपरेट WhatsApp group आहे बघा, फक्त त्याच्यावर कोतवाल भरतीसाठी महत्त्वाचं मटेरियल टाकलं जाणार आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. तुम्हाला कसा ग्रुप जॉईन करायचा आहे तर जे काय आपलं टायटल दिसतं व्हिडिओचं कोतवाल भरती प्रश्नपत्रिका, त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी लिहिलं असेल कोतवाल भरती ग्रुप, WhatsApp group join करण्यासाठी लिंक, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. त्यासोबत मित्रांनो, हा व्हिडिओ लगेच लाईक झाला पाहिजे, कारण की या व्हिडिओला 500 लाईक आले पाहिजे, कारण की लाईक केलं कळतं जी काही माझी मेहनत ती 100% काम करते. चला पहिला प्रश्न आहे बघा, भारतामधील सर्वप्रथम कोतवाल पदे केव्हा निर्माण करण्यात आलेलं आहे? पहा, भारतात सर्वात प्रथम कोतवाल हे जे काही पदे केव्हा निर्माण करण्यात आलं होतं तर मुघल काळामध्ये मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मुघल काळ, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4. कोतवालाच्या नियुक्तीपासून त्यांचा कार्यकाळ वयाच्या किती वर्षापर्यंत असतो? तर नियुक्तीपासून त्यांच्या कार्यकाळ वयाच्या 60 वर्षापर्यंत मित्रांनो ते पदावर असतात. बघा किती, 60 वर्ष, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने कोतवालावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे? पहा तर पोलीस पाटील मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा पोलीस पाटील. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोतवाल जेव्हा रजेवर असतो तेव्हा त्याचं कामकाज कोण पाहतं? तर कोतवाल ज्यावेळेस रजेवर असतो तर या ठिकाणी बघा शेजारच्या गावामधील कोतवाल या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे बघा, खालीलपैकी कोणतं काम कोतवालाचं नाही? तर कोणतं काम आहे मित्रांनो ते? तर पोलीस पाटलाच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे कामकाज पाहणे हे या ठिकाणी कोतवालाचं नाही. पहा कोतवालाचं जर पाहिलं काम कोणकोणते आहेत, गावातील चावडी आणि सदा कार्यालयाची स्वच्छता ठेवणे, पोलीस पाटलाच्या रखवाली ताब्यात असलेले त्याच्यावर पहारा देणे, बरोबर, पोलीस पाटलाच्या रखवाली ताब्यात असले त्याच्यावर पहाट देणे आणि ऑप्शन क्रमांक 3 याचा काय पहा योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोतवाल आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो? तर तहसीलदाराकडे मित्रांनो आपल्या पदाचा या ठिकाणी राजीनामा देतो. पहा लक्षात ठेवायचं आहे तहसीलदार. कोतवालास अर्जित रजा कोण देतं? कोतवालास अर्जित रजा कोण देतं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 4 तहसीलदार, लक्षात ठेवा बघा तहसीलदार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. एकाच गावाकरता 3 पेक्षा जास्त कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? पहा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 जिल्हाधिकारी. कोणी बघा जिल्हाधिकारी. कोतवालाला 8 दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? पहा 8 दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 तलाठी. मित्रांनो लक्षात ठेवा कोणाला आहे हा तलाठी, याचं योग्य उत्तर आहे. कोतवालास निलंबित बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक 4 तहसीलदार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा समजलं, तहसीलदार. पुढचा प्रश्न आहे बघा, शासन निर्णय 2019 नुसार कोतवालाला मासिक वेतन किती दिलं जातं?
तर मित्रांनो 7,500 2019 नुसार आहे आणि आत्ताच्या जो काही जाहिरात आली त्यामध्ये बघा 15,000 रुपये आपलं योग्य उत्तर आहे. बघा किती, 15,000 रुपये मानधन दिलं जाईल. महसुली कार्यासाठी कोतवालावर नजीकचे नियंत्रण ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तलाठी मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. पहा तलाठी, समजलं, तलाठी हे आपलं योग्य उत्तर होईल. प्रत्येक गावाकरता किती कोतवालाची नेमणूक करायची ही संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर जिल्हा अधिकारी यांना मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणतं काम कोतवालाचं नाही? तर बघा गावामध्ये घडलेल्या गुन्ह्याची माहिती पोलीस पाटलाला देणे हे कोणाचं काम आहे? कोतवालाचं आहे, बरोबर. गावामधील जन्म, मृत्यू आणि विवाहाची नोंद ठेवणे हे काम कोतवालाचं नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. गावामध्ये दौंडी देऊन सरकारी आदेशाची माहिती देणे हे सुद्धा काम कोणाचं आहे? कोतवालाचं आहे. गावातील शासकीय दप्तराची सरकारी कार्यालयामध्ये जे आणायचं ने आण करणे हे सुद्धा काम कोतवालाचं आहे. पहा कोतवाल हा चतुर्थ श्रेणीतील पूर्णवेळ काम करणाऱ्या गावाचा नोकर आहे, हे बरोबर आहे का चूक आहे? तर मित्रांनो हे एकदम बरोबर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या कायद्यानुसार वंश परंपरागत पद्धतीने कोतवालाची निवडणूक प्रक्रिया बंद करण्यात आली? तर तो याचं उत्तर आहे मुंबई कनिष्ठ गाव वेतन निर्मूलन कायदा 1958 हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे. कोतवाल भरतीची या ठिकाणी तारीख म्हणजे हॉल तिकीटसुद्धा येणार आहेत. असं समजलेलं आहे की आपली 10 ऑगस्टला या ठिकाणी पेपर होणार आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा आपल्याला काय करायचं आहे, जे काही 10, 12, 15 दिवस आहेत आपल्याकडे, त्यामध्ये आपल्याला स्वतःला पूर्णपणे झोकून घ्यायचं आहे. पहा पूर्णपणे आपल्याला 100% द्यायचं आहे. बघा जान लागतो या जाने दो असं समजायचं आहे, कारण की गावातल्या गावामध्ये नोकरी आहे, मानधनसुद्धा या ठिकाणी चांगलं आहे. बघा 15,000 रुपये मानधन आहे, 15,000 रुपये गावातल्या गावात बघा ही फार कमी गोष्ट नाही बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे पहा. आणि सरकारी काम आहे बघा. आणि या ठिकाणी पहा तुम्हाला सगळ्या नोट्स उपलब्ध आहेत पहा, यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न मिळणार आहेत, जिल्ह्याविषयी माहिती मिळणार आहे आणि जे काही बाकीच्या जिल्ह्याचे पेपर झालेले आहेत पहा ते सुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे. पहा कोतवाल भरतीचा चान्स आहे मित्रांनो, अजिबात सोडू नका. फक्त 249 रुपयाला आपण हे सगळे नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत. पहा आपल्याला काय करायचं आहे, 8275558283 हा जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला 249 रुपये या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यासाला लागायचे बघा. जे काही थोडेफार दिवस राहिलेले आहेत पहा त्या दिवसाचं आपल्याला सोनं करायचं आहे बघा. संधी मिळालेली पहा, नोकरी करायची म्हणले बघा आपल्याला बाहेर जावं लागतं भरपूर लांब लांब पहा. बाकी जर बाहेर गेलं तर आपल्याला माहिती आहे किती खर्च होतो, रूम भाडं, किराणा, लाईट बिल. इथं बघा आपल्याला घरच्या घरी नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये असणारे संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. फक्त 249 रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळणार आहेत. लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं बघा, पैशाकडे पाहू नका, कारण की पैसा आज हे उद्या नाही पहा, बरोबर आहे की नाही. त्यामुळं 10,000 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत पहा. 8275558283 या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे किंवा हा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही 249 रुपये सेंड करू शकता.
आणि लगेच मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्ही या नंबरला लगेच पाठवून द्या, मी तुम्हाला लगेच सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा लगेच अभ्यासाला लागा, जेवढे काही दिवस बाकीत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे, कारण की वारंवार अशा संध्या येत नसतात. कारण की पहा आता ह्या जागा रिक्त झाल्यात, आता पुन्हा रिक्त होतील का नाही, आणि जेव्हा रिक्त होतील तेव्हा खूप टाईम गेलेला असेल, त्यामुळे लवकरात लवकर बघा या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. पहा वेळ वायाला घालवायचा नाही आहे, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे मित्रांनो. लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो. 249 रुपये ह्या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा या नंबरला सुद्धा तुम्ही सेंड करून लगेच नोट्स घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा. छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर छत्रपती संभाजी महाराज यांची जी काही समाधी मित्रांनो ती वढू बुद्रुक या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. कुठं? वढू बुद्रुक या ठिकाणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, अकबरच्या शासनकाळामध्ये जे काही अहमदनगर आहे, सध्याचं जे काही अहिल्यानगर, याचं शासक कोण होतं? तर मित्रांनो चांद बीबी या ठिकाणी शब्द आहे आपला, चांद बीबी, लक्षात ठेवा, चांद बीबी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. पहा समजलं, चांद बीबी समजलं, अकबरच्या शासनकाळामध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? तर रायगडावर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो का राज्याभिषेक हा झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. पहा शिवनेरी किल्ला. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या साली झाली? लक्षात ठेवा, तिसरी लढाई विचारली तर 1761 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा किती? 1761. पुढचा प्रश्न मित्रांनो, आज्ञापत्र या ठिकाणी शब्द आहे बघा, आज्ञापत्र हा जो काही ग्रंथ आहे हा कोणत्या विषयावर आहे? तर राजनीती हा आपलं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवा, जो काही आज्ञापत्र हा जो काही ग्रंथ आहे हा राजनीती या विषयावर आहे. शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता आहे? तोरणा. कोणता किल्ला आहे मित्रांनो? तोरणा किल्ला. त्याच्यानंतर गादीवर कोण बसलं? तर छत्रपती संभाजी महाराज हे आपले योग्य उत्तर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी काढलेली तांब्याची नाणी कोणती होती? तर कोणती होती मित्रांनो तांब्याची नाणी? तर शिवराई. लक्षात ठेवा मित्रांनो, शिवराई हे योग्य उत्तर आहे. पहा खालीलपैकी कोणता किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधला? तर सिंधुदुर्ग हा जो काही किल्ला आहे मित्रांनो हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर बघा, महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्राबाहेर तर बघा श्रीशैल्यम आंध्र प्रदेश आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्वराज्यामध्ये टिंबटिंब हे मुख्य प्रधान होते, त्यांचे कार्य राज्य कारभार चालवणे हे होतं. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर योग्य उत्तर काय मित्रांनो? मोरो त्रिंबक पिंगळे हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. स्वराज्यामध्ये टिंबटिंब हे अमात्य होते, त्यांचं काम राज्याचा जमा खर्च पाहणे होतं. तर ऑप्शन क्रमांक 2 रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे काय बघा अमात्य होते.
स्वराज्यामध्ये टिंबटिंब हे सचिव होते. सचिवाचं काम आज्ञापत्र तयार करण्याचं होतं. तर मित्रांनो सचिव कोण होते? तर या ठिकाणी जर पाहिलं अण्णाजी दत्तो, लक्षात ठेवायचं पहा. ऑप्शन क्रमांक ए आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्वराज्यामध्ये टिंबटिंब हे सेनापती होते. त्यांचं काम सैन्याची व्यवस्था पाहणं होतं. तर सेनापती होते मित्रांनो हंबीरराव मोहिते, ऑप्शन क्रमांक 4. स्वराज्यामध्ये टिंबटिंब हे न्यायाधीश होते. त्यांचं काम न्यायदान करण्याचं होतं. तर कोण होते पहा न्यायाधीश? तर निराजी रावजी हे याचं योग्य उत्तर आहे. संभाजी महाराजांचा मृत्यू टिंबटिंबमध्ये झाला. तर लक्षात ठेवा मित्रांनो, संभाजी महाराजांचा मृत्यू 11 मार्च 1689 मध्ये झाला व टिंबटिंब यासारखे समुद्र किल्ले बांधले. तर मित्रांनो विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग असे समुद्र किल्ले बांधले होते. मालोजी भोसले टिंबटिंब गावचे पाटील होते. तर मालोजी भोसले मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 वेरूळ गावचे पाटील होते पहा. टिंबटिंब या ठिकाणी शिवरायांनी पहिली राजधानी होती बघा. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी कोणती होती? तर राजगड होती, ऑप्शन क्रमांक 4 राजगड. अफजल खान चालून येत असल्याची बातमी कळताच शिवराय राजगडावरून कोणत्या गडावर गेले? तर प्रतापगडावर गेले पहा, ऑप्शन क्रमांक 4 प्रतापगडावर गेले होते. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानांमध्ये चुकीची आपली जोडी ओळखायची आहे. तर बघा पंडितराव मुख्य ही या ठिकाणी चुकीची जोडी आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे, पंडितराव मुख्य ही चुकीची जोडी आहे. बाकी बघा सचिव अण्णाजी दत्तो, अमात्य कोण होते? वित्तमंत्री होते, सुमंत होते परराष्ट्रमंत्री. अफजल खानाच्या भेटीच्या प्रसंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? तर पेताजी गोपीनाथ होते बघा, लक्षात ठेवा या ठिकाणी पेताजी शब्द आहे, पेताजी गोपीनाथ हे होते, लक्षात ठेवायचं आपल्याला. 249 रुपयाची PDF घेतली नसेल तर लवकर घ्या मित्रांनो, गावातल्या गावामध्ये नोकरी आहे. अतिशय महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी आपल्याला गावामध्ये बाहेर कुठं जायचं नाही बघा, चांगला अभ्यास करा. आता या ठिकाणी बघा पेपरसुद्धा होतील, होता होईल तेवढी क्विक रिव्हिजनसाठी आपण या ठिकाणी नोट्स बनवले आहेत पहा. प्रश्नाची क्वालिटी पाहिली असेल कशा प्रकारची आहे, क्वांटिटीसुद्धा पाहिली असेल. आणि मित्रांनो तुम्ही लगेच घेऊन टाका, कारण की तुम्हाला यामध्ये सगळं काय मिळणार आहे बघा. सगळ्या विषयाची PDF तुम्हाला 249 रुपयाला मिळणार आहे पहा. रात्रंदिवस बघा PDF वाचत राहा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी यश मिळणार आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जर PDF घेतली तुम्हाला या ठिकाणी चालू घडामोडी, महत्त्वाचं GK, त्याचबरोबर थोडंफार गणित, मराठी व्याकरणसुद्धा मिळणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी आपण PDF बनवलेली पहा फक्त 249 रुपयाला. लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फोनपे गुगल पेमध्ये जायचं आहे आणि पेमेंट करायचं आहे मित्रांनो. हलगजरीपणा अजिबात करायचा नाही मित्रांनो, कारण की पहा वेळ फार कमी आहे. कमी वेळेमध्ये जर जास्त अभ्यास करायचा असेल तर क्विक रिव्हिजन असणं खूप महत्त्वाचं आहे पहा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की आपल्याकडे आता उरलेले फक्त शिल्लक थोडेच दिवस आहेत पहा. येणाऱ्या दिवसामध्ये आपण टेक्निकली अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला यश मिळू शकतं. त्यामुळं लवकरात लवकर घ्या, आपल्याला एक सुद्धा मिनटं वायाला घालायचं नाही पहा, जेणेकरून आपल्या या ठिकाणी आपले जे काही विषय आहेत बघा ते सगळे पक्के झाले पाहिजेत.
त्यामुळे मित्रांनो 249 रुपये आपल्याला काय करायचं आहे, फोनपे आणि गुगल पे करायचं आहे. जो काही नंबर दिलेला आहे आपला 8275 किंवा जो काही QR code आहे त्यावर स्कॅन करून तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि मी लगेच तुम्हाला या ठिकाणी PDF पाठवून देईल मित्रांनो. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण सगळे विषय कव्हर केले. जिल्ह्याची माहिती असेल, त्याचबरोबर महत्त्वाचं GK असेल, महाराष्ट्र भूगोल, महत्त्वाचे समाजसुधारक, सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बेसिक टू ॲडव्हान्स सगळे प्रश्न मिळणार आहेत मित्रांनो. सोपं तर सगळ्याला येतं मित्रांनो, परंतु अवघड जे प्रश्न असते त्या ठिकाणी आपले मार्क जाणार नाहीत, त्यामुळे ते आपले पाठ असणं खूप गरजेचं आहे. त्यानुसारच आपण ह्या सगळ्या PDF बनवलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर जा फोनपेमध्ये, लवकर पेमेंट करा आणि लवकर घेऊन टाका.